रेल्वे रुळा शेजारीआढळला अनोळखी मृतदेह, पुढील तपासणीसाठी चांदवड येथील शासकीय रुग्णालयात केले दाखल. मनमाडपासून जवळच असलेल्या चांदवड तालुक्यातील रापली गेट 108 जवळील पोल नंबर 255 20 18 येथे एक अनोळखी व्यक्ती रेल्वे रुळा शेजारी मृत अवस्थेत आढळून आल्याने रेल्वे कर्मचारी ट्रॅकमन सारंग दराडे दुपारी 3 वाजेच्या सुमारास रेल्वे रूळ चेक करत असताना सदर व्यक्ती मृत अवस्थेत आढळून आली. त्यांनी तातडीने मनमाड येथील CRPF यांना कळविले. सदरची घटना चांदवड तालुक्याच्या हद्दीत येत असल्यामुळे चांदवड पोलीस स्टेशनला माहिती कळविण्यात आली. तर चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार अशोक पवार यांनी स्थानिक समाजसेवक भागवत झालटे यांना फोनवरून सदर घटनेची माहिती दिली असता त्यांनी कोणताही विलंब न लावता घटनास्थळी दाखल होऊन सदर घटनेची प्रत्यक्षात पाहणी केली. चांदवड पोलीस स्टेशनला सविस्तर माहिती दिली. चांदवड पोलिसांनी तात्काळ रुग्णवाहिका घेऊन रापली गट येथे दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह चांदवड येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आला. मृत व्यक्तीची अजून कोणत्याही प्रकारची ओळख पटली नसल्याची सविस्तर माहिती समाजसेवक भागवत झालटे यांनी दिली आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.